विवाहाच्या आमिषाने महिलेवर अत्याचार, कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल. सव्वा लाखांची फसवणूक, मुलाला ठार मारण्याची धमकी दिली. विवाहाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी एकावर कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधिताने महिलेचा व्हिडिओ आणि फोटो काढून बदनामी करण्याची धमकी दिली. तसेच मुलाला नोकरी लावतो असे म्हणून महिलेची आर्थिक फसवणूक केल्याचेही फिर्यादीमध्ये म्हटले आहे. संतोष यशवंत साठे वय वर्ष पन्नास, राहणार मासोली, तालुका कराड असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. पीडित महिला कराड तालुक्यातील एका गावात वास्तव्यास आहे. म्हासोली येथील संतोष साठे याने संबंधित महिलेला विवाहाचे आमिष दाखवून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत तिच्यावर अत्याचार केला. तिच्या नकळत व्हिडिओ, फोटो काढून बदनामी करण्याची धमकी दिली. मुलाला आणि नातवाला ठार मारण्याचीही धमकी त्याने दिली. तसेच मुलाला नोकरी लावतो असे म्हणून त्याने महिलेकडून एक लाख पंधरा हजार रुपये घेतले होते. मात्र मुलाला नोकरी न लावता महिलेची फसवणूक केली. कराड जवळील एका बार चालवण्यासाठी त्याने महिलेकडे दोन लाख रुपयांची मागणी केली होती. मात्र पैसे देण्यास नकार दिल्यामुळे त्याने महिलेला शिवीगाळ, दमदाटी केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. या फिर्यादीवरून संतोष साठे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.